तेवीसशे गेला ना? ओके, अरे तेवीसशे रुपये क्विंटल. ही कोणती व्हेरायटी? लालिमा. ओके, हा जरा चांगले भाव काय? चांगला माल काय भाव गेला? चांगला चांगला माल त्रेपन्न. धन्यवाद दादा. तेवीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. रे आज काय भाव गेला बीट?
एकावनशे.
एकावन्नशे. एकदम भारी माल आहे. लालिमा लाल बीट एकदम भारी.
लालिमा घे ना, त्याला घे, मला घे,
ते लाईट आला ना त्यांच्या अंगावर म्हणून कॅमेरा फिरवायला मी.
आपल्याला नाही घेत.
पाच हजार शंभर रुपये क्विंटल. किती माल आणला आज?
मला आज आहे आठ पोते.
आठ पोते. बाबांचं बीट आहे ना? ओके भाऊ, नमस्कार. पाच हजार शंभर रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
पाहुणे काय त्या गाजर पण घ्या, यांचे गाजर घ्या.
बीट पुढे
काय भाऊ
पाच हजार शंभर लालिमा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. तीन हजार रुपये क्विंटल गाजर. दादा व्हेरायटी कोणती? व्हेरायटी सेंचुरी, फौजा, टोकिटा, अक्षय. सेंचुरी ना? ओके, धन्यवाद. तीन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता गाजर. गाव मुसळगाव का?
हिंदेवाडी हिंदेवाडी.
सिन्नर ना? धन्यवाद. तीन हजार रुपये क्विंटल. तुम्ही जिथं उभे राहता तिथं लाईट येते. आज हा किती माल आणला तुम्ही?
सात कोटी.
अशा प्रकारचा माल. काय भाव गेला दादा? छत्तीसशे. छत्तीसशे राऊंड फिगर, राऊंड फिगर. धन्यवाद. छत्तीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो गाजर. माऊली, आपलं गाव कोणतं?
मुसळगाव.
मुसळगावचे खूप गाजर आले तो नुसतं मुसळगाव
हा, मुसळगावनीच चालू करली गाजर.
असं आहे का? <laughs> छत्तीसशे रुपये क्विंटल. हायेस्ट बाजारभाव कुठपर्यंत ऐकला आज? हायेस्ट हायेस्ट बाजारभाव
बेस्ट चार हजार.
चार हजार. आणि हलके माल
हलके त्याच्या अडीच.
अडीचपासून ना? धन्यवाद दादा. छत्तीसशे रुपये क्विंटल. सोबतच का तुम्ही? एकच आहात का? धन्यवाद. माऊली, किती माल आणला होता आज? किती माल आणला? म्हणजे तीन चार क्विंटल का?
साडेतीन चार.
काय भाव गेला आपला? चार हजार राऊंड फिगर, चार हजार दहा रुपये क्विंटल. अशा प्रकारचं. कोणती व्हेरायटी म्हटली? सेंचुरी,
अक्षय अक्षय अक्षय.
अक्षय ना? धन्यवाद दादा. गाव मुसळगाव का?
चार हजार दहा रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. ओके, धन्यवाद दादा. कुठपर्यंत आहे बाजार? शेवटचा भाव आहे का? शेवटचा भाव आहे.
टॉपचा टॉपचा.
धन्यवाद दादा. चार हजार दहा रुपये क्विंटल. सहा हजार नऊशे रुपये क्विंटल मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता. वाल पापडी. दादा गाव कोणतं आपलं?
माळेगाव
तालुका
दिंडोर.
दिंडोरी. धन्यवाद. सहा हजार नऊशे रुपये क्विंटल वाल. माऊली तुमचा काय भाव गेला वाल? भाऊ काय भाव गेला? सात हजार. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, सात हजार रुपये क्विंटल. माऊली गाव कोणतं आपलं?
देवरगाव.
तालुका नाशिक. धन्यवाद.
थांब ना, कळत.
सात हजार सहाशे रुपये क्विंटल. माळेगाव काजी दिंडोरी का? तर किती माल आणला होता आज? किती माल आणला? तीन पोते. धन्यवाद. सात हजार सहाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. हिरवा वाल सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. माळेगाव काजी का दादा? माऊली किती माल आणला आज?
आज साडेतीन पोते.
माझा आहे ना.
कुठले गाव कोणतं आपलं? माळेगाव काजी. चांगला भाव गेला. <laughs> ओके, धन्यवाद.
मग भाऊ चांगले.
धन्यवाद दादा. सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. ओके, घ्या.
दाखव ना सेटला. ए अरे
दाखवलं ना, दाखवलं. सात हजार आठशे पन्नास वालपापडी. तुमचं आहे का हे? हे पण आपलं आहे. दोन्ही वाल आणला का आज? एकदम भारी. सात हजार चारशे रुपये क्विंटल मित्रांनो अशा प्रकारचा माल पाहू शकता. कुरमुरा वाल सात हजार सातशे रुपये क्विंटल मित्रांनो अशा प्रकारचा कुरमुरा वाल पाहू शकता. किती माल आणला होता आज? किती माल आणला होता?
तीन पोते होते.
कुठले दादा गाव कोणतं आपलं?
आडगाव.
नाशिक. सत्याहत्तर. सात हजार सातशे रुपये क्विंटल कुरमुरा वाल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
पहिलाच पुढा आहे.
याच्यावरती पण भाव आहे का कुरमुरामध्ये?
कुरमुरामध्ये नाही.
धन्यवाद. सात हजार सातशे रुपये क्विंटल. मित्रांनो अशा प्रकारच्या तुरीच्या शेंगांचा आजचा बाजारभाव झालेला आहे. सात हजारापासून ते आठ हजार रुपयापर्यंत क्विंटल तुरीच्या शेंगा. तुमची काय भाव गेली?
पाच हजार.
पाच हजार राऊंड फिगर एकावन्न. करंजाडी, तालुका दिंडोरी. ही कोणती व्हेरायटी आहे?
हे सितारा आहे.
सितारा मिरची आहे का? अच्छा अच्छा, धन्यवाद दादा. घ्या लेबल ठेवा खिशात. अजून काय आणलं होतं?
काय नाही, एवढेच आहे.
धन्यवाद.
Thank you.
झालं आहे. दादा, किती मिरच्या आणल्या आज? किती माल आणला?
पोत्या तलवार.
कोणती व्हेरायटी? काय भाव गेली? एकसष्ट. याच्यावरती नाही का भाव?
नाही नाही.
अन्न ठीक आहे, धन्यवाद. गाव आपलं?
दुबेरी, तालुका सिन्नर.
धन्यवाद दादा. सहा हजार शंभर रुपये क्विंटल. तुमची काय
एक वार दोन तीन बोटे वाटप झालेले ऑलरेडी.
किती पोते?
एक, दोन, तीन गेलेले.
ज्वेलरी मिरची मित्रांनो, अशा प्रकारची पाहू शकता.
एकसष्ट, एकसष्ट, बासष्ट, त्रेसष्ट, चौसष्ट, पासष्ट, दोन वर सहासष्ट, सदुसष्ट, अडुसष्ट,
ते बंद करते, बंद करते, ते बंद करते.
ना मालकांना घ्यायला कोणाला.
एक वार दोन एकोणसत्तर, एकोणसत्तर दोन, सहा हजार नऊशे रुपये, सात हजार रुपये अजित पाहू.
ते बंद करते, बंद कर म्हणते आता लगेच बंद करते.
ज्वेलरी मिरची अशा प्रकारची सात हजार रुपये क्विंटल. माऊली, किती तुमचं आहे का?
हा.
कुठले गाव कोणतं आपलं? चांगला भाव गेला हा बाकीच्या पेक्षा. धन्यवाद. ज्वेलरी ना, ज्वेलरी मिरची. माल चांगला आहे का?
ज्ञानेश्वर भगत.
हा, मीच आहे दादा. हा, ही व्हेरायटी कोणती आहे?
सेंट.
ही बारीक का म्हणजे वाढवा वाढू द्यायची होती ना?
नाही नाही, पाठीमागचं
अच्छा अच्छा. काय भाव गेली?
चौदाशे.
चौदाशे रुपये क्विंटल, राऊंड फिगर. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं?
सिन्नर गाव.
दातली. धन्यवाद दादा. नामदारी, याच्यात पण नामदारी येतो ना वापस ते उद्या.
आमचे व्हिडिओ नाही काढले हो. नाही नाही.
बावीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता, नामदारी व्हेरायटी.
हा, इकडे इकडे इकडे.
दादा, गाव कोणतं आपलं?
कुंभवाडी, सिन्नर कुंभवाडी.
सिन्नरच्या आत का? बावीसशे रुपये क्विंटल व्हेरायटी दादा. सेंट. आज किती गोण्या आणल्या? हा, एकोणचाळीस. चोवीसशे गेले ना? कुठले गाव कोणतं आपलं? तालुका दिंडोरी. गावाचं नाव लय भारी आहे हो. रॉयल स्टार व्हेरायटी, एकोणतीसशे रुपये क्विंटल. जास्तीत जास्त बाजारभाव कुठपर्यंत झाला आज? कुठपर्यंत लेवल आहे?
एकोणतीसशे एकोणतीसशे पर्यंत.
शेवटचा भाव, शेवटचा भाव.
काय ऐकलं नाही, एकोणतीसशे पर्यंतच ऐकलं मी. तीन हजार.
कुठले गाव कोणतं आपलं?
गोंदे, सिन्नर.
धन्यवाद दादा. एकोणतीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा रॉयल स्टार व्हेरायटी माल पाहू शकता. किती गोण्या आणल्या आज?
सात गोण्या
कमी आणला हो,
निघाला तेवढा दोघा जणांना.
तेवढाच निघाला. धन्यवाद. व्हेरायटी दादा कोबीची किती गोण्या आणल्या आज?
वीर तीनशे तेहतीस आहे. तीस गोणी आणल्या.
काय भाव गेली?
एकोणतीसशे.
एकोणतीसशे रुपये क्विंटल.
हा.
एकोणतीसशे.
हा.
माऊली, गाव कोणतं आपलं?
अंबिका आहे मोमक.
गावाचं नाव?
येळ आहे म्हणे.
आणि तालुका?
कळवण.
धन्यवाद दादा. एकोणतीसशे रुपये क्विंटल. व्हेरायटी माहीत आहे का?
मोरलेंडा.
मोरलेडा. किती माल आणला आज? गावाचं नाव दादा?
वटाबारी.
तालुका?
सुरगाणा.
धन्यवाद. तीन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. मोरलेटा व्हेरायटी. हे तारेवरचा आहे नाही का?
हा, तारेवरचा.
अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता मित्रांनो. त्रेचाळीस. हा हा किती माल आणला चांगलावाला? दीड पोतं. गावाचं नाव सांगा ना एकदा परत. तालुका? धन्यवाद दादा. त्रेचाळीसशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. मोरलेटा व्हेरायटी. एक मिनिट दादा, हा एकावन्न गेला ना? किती पोते आणले होते आज?
दीड.
कुठलं गाव कोणतं आपलं?
रोकड भात.
तालुका?
सुरगाणा.
धन्यवाद. एकावन्नशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. घेवडा. कोणती व्हेरायटी?
सरंगती.
शरणगती.
हा, शरणगती.
धन्यवाद. कमी भाव गेला तो. काल चांगले होते भाव मेथीला, पण ते पानं मोठ्याला पाहिजेत, हे थोडे लहान आहेत पानं.
हा.
पस्तीसशे रुपये शेकडा मित्रांनो. सातशे आठशे ग्राम जोडी अशा प्रकारची मेथी पाहू शकता. पस्तीसशे रुपये शेकडा. ओके मित्रांनो, अशा प्रकारची मेथी पाहू शकता. बेचाळीसशे रुपये शेकडा. एक किलोपर्यंत जोडी आहे. बेचाळीसशे रुपये शेकडा. अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. चार हजार नऊशे पंचावन्न रुपये शेकडा. चार हजार नऊशे पंचावन्न रुपये शेकडा.
हा,
एक किलोपर्यंत जोडी आहे.
होतील ना.
चार हजार नऊशे पंचावन्न. तर अशा प्रकारची अर्धा किलोपर्यंत जोडी आहे. शेपू पंधराशे रुपये शेकडा. जोडी लहान असल्यामुळं थोडा कमी भाव लागला. पंधराशे रुपये शेकडा शेपू. अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. एक किलोपर्यंत जोडी आहे ही गेलेली आहे. दोन हजार रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता. अशोका कोथिंबीर तेहतीसशे रुपये शेकडा. एक किलोपर्यंत जोडी आहे. तेहतीसशे रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता. मालव कोथिंबीर आहे. अठ्ठेचाळीसशे ऐंशी रुपये शेकडा. मालव कोथिंबीर अठ्ठेचाळीसशे ऐंशी रुपये शेकडा. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं गाव?
हा, निळवंडी. निळवंडी.
तालुका?
दिंडोरी.
दिंडोरीचे आहात. धन्यवाद. नमस्कार. किती जोड्या आणल्या आज?
साडेचारशे.
चांगला भाव गेले ना?
हा, चांगला भाव.
अठ्ठेचाळीस ऐंशी. धन्यवाद दादा. अठ्ठेचाळीसशे ऐंशी रुपये शेकडा. अशा प्रकारची मालव कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो.
एक किलोपर्यंत जुडी. अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. पाच हजार सहाशे पन्नास रुपये शेकडा, साडे छप्पनशे रुपये शेकडा गावठी कोथिंबीर, साडे छप्पनशे रुपये शेकडा. एक किलोपर्यंत जुडी आहे, साडे छप्पनशे रुपये शेकडा.